एवढ्या पटापट आवरून मला कुठं जायचंय गेस करा, गेस करा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी रोजच कुठंतरी फिरायला जाते, पण एवढी खुशी होऊन एवढ्या पटापट आवरून कुठं नाही जात. तर मी इथं सगळ्या मोकळ्या बाटल्या बिटल्या भराय सुरू केल्या होत्या, त्याच्यावरूनच कळत असेल तुम्हाला भराभरी सुरू आहे मोकळ्या बाटल्यांची. भरलेली म्हणल्यावर ठीक आहे, पण मोकळ्या बाटल्या मोकळ्या पिशव्या भरून, कारण तुम्हाला माहिती आहे माझे पप्पा रोज दूध घेऊन येतात घरी, तर त्या मोकळ्या बाटल्या वगैरे. तर मी चालले होते माझ्या मम्मीकडं. तर आत्ता रूम करून झालेत बरोबर आठ नऊ दिवस. तर आठ नऊ दिवसानंतर मी चालले होते रानात. तर एवढा दिवस झाला जसं रूमवर आलोत राहायला तसं गेलोच नव्हतो, कारण रस्ता पण खूप खराब आहे, वाटण चिखल पण असतो, त्याच्यामुळे काही गेलोच नाही. तर आज थोडा पाऊस उघडलेला वाटला होता, रस्ता चांगला होता म्हणजे कोरडा होता, पण रस्त्याचं काम सुरू आहे. तर म्हटलं जावा. तर मी पटपट पट आवरलं, काहीतरी तीन वाजले होते बघा मी निघायच्या टायमिंगला. कुलूप लावलं, लॉक लावलं, शिवांशला शूज वगैरे घातले, शिवांश आवरला आणि मी निघाले मोकळ्या बाटल्या घेऊन, कारण घरच्या बाटल्या सगळ्या संपल्या होत्या. रोज पप्पाने आता आठ नऊ दिवसापासून नऊ दहा बाटल्या आणि ती बाटली पिशवीत घालून आणल्याच्या त्या पिशव्या, तर त्या सगळ्या घेऊन शिवांश आणि मी चाललो होतो मॅचिंग मॅचिंग ब्लॅक ब्लॅक घालून तिकडे शेतामध्ये. तर माझी चप्पल खाली होती. आलो तर आम्ही आमच्या रोडला, तर बघू शकता किती खुश होते. पण विषय होता की समोर रोडचं काम सुरूच होतं, तर एकदम छोटीशी लाईन होती, त्याच्यावरूनच गाडी, त्याच्या लाईनीच्या इकडून गाडी. फायनली आम्ही घरी पोहोचलो, पण घरी मम्मी नव्हती, कारण आम्ही अचानक गेलो होतो सरप्राइझिंगली. तर ती शेतामध्ये होती, खुरपत होती. तर आम्ही गेलो मग शेतामध्ये. तर त्या अगोदर आम्हाला आमच्या कोंबड्या दिसल्या, कारण कोंबड्या पण खूप दिवसांनी बघत होतो. सात आठ दिवस म्हणजे लय दिवस नाही झाले, पण तरीही सात आठ दिवसामध्ये एका दिवसामध्ये सगळं चेंज वाटतंय. तर कोंबड्या खूप मोठ्या मोठ्याला झाला होता, कोंबडे तर खूप मोठ्याले झाले होते. शिवांश पण बघत होता, शिवांशला आले की विचारलं, म्हणलं इथं राहते का तू, कसं करतोय? नाही नाही म्हणून का हलवत होता, नाही राहायचं नाही राहायचं म्हणून. नंतर तो कोंबडी बघत होता, त्या बोळातून कोंबड्याला मध्ये हात घातला आणि त्या मधल्या कोंबड्याला वाटलं मला काहीतरी खायला, तर तो कोंबडा शिवांशच्या बोटाला चावला, तर तो त्या बोटाला धरून रडत होता, म्हणजे सांगत होता मला इथं चावला इथं चावलाय म्हणून. त्याच्यानंतर चव्हाण साहेब हात घालत होते त्यांना चावतोय का म्हणून.
तर बघू शकता.
नंतर त्यांची चावा चावी झाली आणि आम्ही फायनली मी बाटली वगैरे भरून घेतली होती पाण्याची. अं, तहान लागन तिकडे गेल्यावर रानात म्हणून पाणी नेलेलं आहे का नाही मम्मीनी. आणि हे पण निघाले मग माझ्या मागं गुटू गुटू करी मध्ये करीत नाही, तर ते तिथंच टाइमपास करत बसले होते. ते तिकडे छोटं झाड दिसते का, तिथं मम्मी पप्पा दोघं बसलेले आहेत बघा, ते छोटे छोटे दिसत आहेत. तर ही आहे सोयाबीन. सोयाबीन मस्तपैकी आली. शिवांशला बांधावून पळपळ म्हणत होते, पण ते एकदम असा उतार होता, तिथं घसरगुंडीसारखं होतं. त्याच्यानंतर ते दोघं आले आणि त्याच्यानंतर त्यांनी शिवांश दिला माझ्याकडे. शिवांश आणि मी चिंगरिंग चिंगरिंग पळत होतो. शिवांश चिंगरिंग चिंगरिंग पळत होता, मी त्याच्या पुढे होते. परत तो मागं राहिला, त्याला माग माणूस मागं चालायला का तो पुढे चालत नाही, मग माणूस पुढे गेला का तो मागं मागं पळायला घालतो.
नाहीतर लय टाइमपास करतो. तिकडून त्याला चलवत आणलं होतं, तर मम्मी म्हणत होती चलवत कशाला आणले, चलवत कशाला आणले, काकाला घे, काकाला घे. मग आम्ही काही दोघांनी पण घेतलं नाही, कारण मोकळ्या वातावरणामध्ये तो मस्त खेळत चलत होता म्हणून नाही घेतलं. मग मम्मीच आली आणि तिने त्याला काकाला घेतलं आणि मग गेले. त्याच्यानंतर तिकडं मम्मीचं जेवण सुरू होतं. कोबीची भाजी भाकरी होती. शिवांशने गेल्या गेल्या खायला घातलं, ती जेवतच होती. पप्पा बसले होते, तर ते शिवांश म्हणला मला पण खायचंय, मग त्याला थोडं थोडं चारलं आणि त्यांनी केळी पण खाल्ली. केळी आणि थोडी भाकर आणि भाजी खाल्ली, कारण त्याला तिखट मिकट खूप आवडतं. असं नाही की त्याचं त्याला गोड करा किंवा त्याच्यासाठी सेपरेट करा, जे असेल ते खात होतो. त्याच्यानंतर केळी खाल्ली, थोडी भाजी आणि भाकर खाल्ली आणि नंतर मम्मीने लोणचं लावून दिलं होतं भाकरीला, ते खात होतं. आणि वातावरण बघा किती फ्रेश होतं. आणि त्याच्यानंतर दहाच मिनिटामध्ये एवढा आभाळ आणि पाऊस यायला लागला. मग आम्ही चिंगरिंग चिंगरिंग वापस घराकडे पळालो, कारण खूप जास्त नाही का पावसाचं वातावरण झालेलं होतं. म्हणजे अगोदर सगळं फ्रेश होतं, पण जे वरी काळे काळे ढग दिसतात का ते पूर्ण हळूहळू हळू म्हणजे तिथून आम्ही घरापर्यंत पोहोचतो पूर्ण पावसाचं वातावरण झालं होतं. पाऊस येत होता, वातावरण होऊन पाऊस येत होता. बाहेर पाऊस पडला थोडा थोडा, नंतर पाऊस उघडला. मग मम्मीने चहा केला, आम्ही चहा आणि खारी खाल्ली आणि मग आम्ही निघालो परत गावामध्ये येण्यासाठी, कारण परत आणखीन रात्री पाऊस आला असता तर बेजारी झाली असती, म्हणून आम्ही निघालो गावाच्या रस्त्याने. आणि पाऊस येईल म्हणून यांनी गाडी अगोदरच रोडला नेऊन लावली होती आणि आमचे उरले सुरले आणखीन कपड्याच्या पिशव्या आम्ही कपडे घेऊन चाललो होतो. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असे ब्लॉग बघायला आवडतात का काय नक्की सांगा.